एक चमचा आपण इथे मीठ टाकतोय चवीनुसार आणि याने कांद्याला छान हे करून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कांदा कापताना असा छान पातळ पातळ कापायचा आपल्याला. एक चमचा आपण लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरेपूड, एक छोटा चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कापलेली हिरवी मिरची. कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालणार आहोत. थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि दोन चमचे आता आपण इथे तांदळाचं पीठ घेतोय. पीठ जसं लागेल तसं वरतून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाही आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कांद्याची जी भजी आहे ती थोडी कुरकुरीत होते. याला तुम्ही खेकडा भजी असंही म्हणू शकता. मंडळी, छान पाऊस पडतोय आणि पाऊस पडतोय आणि भजी खाण्याचा मोह कोणाला होणार नाही. तर आज आपण बनवले खेकडा भजी, कांदा भजी रेसिपी पाहायला विसरू नका.